Ambernath तहसीलदार कार्यालय आणि पंचायत समितीची इमारत 4 मजली आहे. दररोज शेकडो नागरिक शासकीय कामांसाठी इथे येतात. मात्र इमारतीतील दोन्ही लिफ्ट बंद असल्याने दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर प्रहार पक्षाने मंगळवारी तहसीलदार कार्यालयाबाहेर आंदोलन छेडलं. लिफ्ट सुरू करण्याच्या मागणीसाठी प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिव्यांग बांधवांना सोबत घेत हे आंदोलन केलं. जिन्यावरून चढणं अनेकांसाठी अशक्य असल्यामुळे मंगळवारी नागरिकांच्या समस्या रस्त्यावर आल्या. आंदोलनाचं नेतृत्व प्रहार पक्षाचे आलम खान, स्वप्नील पाटील आणि शैलेश तिवारी यांनी केलं. त्यांनी प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. सध्याच्या लिफ्ट तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाहीत, त्यांची दुरुस्ती शक्य नाही. मात्र नवीन लिफ्ट बसवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव पाठवण्यात येईल, असं तहसीलदार अमित पुरी यांनी सांगितलंय. तर एकीकडे आंदोलनकर्त्यांचा दबाव आणि दुसरीकडे तहसीलदारांचं आश्वासन असून आता अंबरनाथ तहसीलदार कार्यालयात नवीन लिफ्ट प्रत्यक्षात कधी बसवली जाते याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
अरे लिफ्ट आमच्या हक्काची, आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
काय? कुठे आहे तू?
आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
या दलाल अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
या दलाल अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
या दलाल अधिकाऱ्यांचं करायचं काय?
मला तिथून आदेश आला, कोणालाच बोलू नको. ठीक आहे बाबा, नाही बोलत.
हां, काय?
मी दिव्यांग बोलतो, गणेश बिजबिरे बोलतोय मी. वारंवार इथं येऊन मी चकरा मारतो, वरती अधिकार राहतो, तो मला गडगडी बोलतो वरती या, वरती या. तर लिफ्ट बंद आहे. आता आम्ही 4 वर्षापासून इथं येणं जाणं करतोय, तर 4 वर्षापासून लिफ्ट बंद आहे, त्याच्या पहिलेची बंद आहे. तर हे लोक आम्हाला वारंवार असं तरसवतात, त्रास देतात. का असं करतात, का हे करतात? पहिलेच आम्ही रडतो आमच्या याला आणि हे वेगळे त्रास देतात. आम्ही काय करायचं दिव्यांगांनी, कसं जगायचं, पुढचं काय करायचं, तुम्ही निर्णय द्या. आणि वरती काय तुम्ही बसून बसून तुम्ही लोक, तुम्ही काय तुमच्या खिशातनं नाही देते दिव्यांगांना. हा उलट सुलट बोलतात. कधी बोलतो तो तहसीलदार नाहीये, कधी यो नाहीये, तो नाहीये. हा हेच कामं करायचे का आम्ही दिव्यांगांनी? हा एवढाच मुद्दा आहे माझा, लिफ्ट चालू करा.
सध्याची जी लिफ्ट आहे ती तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही. त्यासाठी आपण नवीन सुसज्ज लिफ्ट या इमारतीमध्ये नागरिकांच्या सोयीसाठी आपण उपलब्ध करून देण्यासाठी प्रस्तावित करत आहोत. जुना प्रस्ताव इथे सादर केला गेला होता, त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटींची पूर्तता करून एक परिपूर्ण आणि चांगला प्रस्ताव आपण माननीय जिल्हा नियोजन अधिकारी यांना जिल्हा नियोजन समितीसाठी सादर करत आहोत. त्याची निधी उपलब्ध करून घेताच आपण त्वरित ती लिफ्ट चालू करण्यासाठी जी काही कार्यवाही करायची ती करणार आहोत.